आपण नाशिक जिल्ह्यात आलो आहोत. तर या शेतकरी मित्रांनी आपल्या गायींसाठी आपलं GROVISION ECOCAREचं खुराकधारा हे प्रोडक्ट वापरलं होतं. तर प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय काय अनुभव आला आज आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या सर पूर्ण.
नमस्कार, माझं नाव कुमार रामभाऊ देशमुख, राहणार दीक्षी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ओके, बरं. तुम्ही आता हे जे खुराकधारा आहे कधीपासून यूज केला आणि किती गायींवरती यूज केला आपला खुराकधारा तुम्ही?
हे मी पंधरा जानेवारीपासून सुरुवात केली होती.
बरोबर.
तर माझ्याकडे सात महिन्याची गाय होती लागण.
हां,
तर पंधरा जानेवारीला सुरुवात केली. पंधरा जानेवारी, पंधरा फेब्रुवारी आणि पंधरा मार्च असे मी दोन महिने कंटिन्यू केलं.
हो,
ते दोन महिने कंटिन्यू केलं तर ते मला भरपूर असं फायदेशीर वाटलं.
बरं बरं, ओके,
गाईला चमक आली, गायची रवंत करण्याची क्रिया चांगली झाली.
बरोबर,
परत त्याच्यानंतर गाय असं पातळ हा शेण टाकत नव्हती.
हां हां,
परत गायची बसण्याची उठण्याची ही स्थिती चांगली झाली आणि एकंदरीत गायवर चमक चांगली वाटली. त्याच्यामुळं आपण परत एक ऑर्डर दिलेली.
बरं बरं बरं. म्हणजे वापरून तुम्ही पूर्णपणे समाधानी.
हो,
बरोबर. आता याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून एक गाय होती, त्या गायमध्ये काय फायदा झाला तुम्हाला नेमकी?
त्या गायमध्ये असा फायदा झाला का त्या गायची कास आठवा महिना म्हणजे नववा कच्चा असतानाच त्या गायची कास भरपूर अशी खाली गाय गायची कास लटकली आणि पहिल्यावर वासरी होती, त्याच्यामुळं मग तिच्यावर लक्ष देणं गरजेचं होतं.
बरोबर बरोबर.
मग तिची एकंदरीत पाहायला गेलं तर मी आता तुम्हाला त्याचा व्हिडिओ ते सरांना दाखवू आपण.
व्हिडिओ पण द्या, आपण स्क्रीनवरती दाखवूया. बरोबर
तर त्या गायची एकंदरीत परिस्थिती चांगली होती, चमक
बरोबर,
किंमत
वाढली, परत
हां हां,
किंमत कशी आहे?
किंमतीमध्ये फरक पडला.
चांगली किंमत मिळेल तुम्हाला, म्हणजे एकंदरीत वापरून.
हम्म म्हणजे एकंदरीत असा हे झालं की ही एक बादली दहा बारा हजार रुपयाचा फायदा झाला.
हां, बरोबर. म्हणजे की तुम्हाला जवळजवळ दहा दहा पटीने चांगला फायदा इथं बघायला मिळाला. बरोबर. बा बाकीचे आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल आपल्या प्रोडक्टबद्दल?
आपल्या प्रोडक्टबद्दल एवढंच सांगेल का ह्या प्रोडक्टमध्ये सर्व प्रकारचे त्यांना कमतरता भरून निघत.
बरोबर, हे प्रत्यक्षात तुम्ही अनुभवलंय.
हो,
ठीक आहे, जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.